नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या GMS CET 2.0 YouTube चॅनलमध्ये. तुम्ही थंबनेल टायटल पाहिल्याप्रमाणे की MHT CETचा जो रिझल्ट आहे तर तो टेंटेटिव्ह रिझल्ट डेट तुम्हाला माहिती आहे. टेंटेटिव्ह रिझल्ट डेट काय आहे? तर टेंटेटिव्ह रिझल्ट डेट आहे 16. ठीक आहे, 16 जून ही टेंटेटिव्ह रिझल्ट डेट आहे. पण खरंच या तारखेला रिझल्ट लागणार आहे का PCB PCM ग्रुपचा? तर विद्यार्थी मित्रांनो, ह्या तारखेला लागणार नाही. ठीक आहे, तर मग तारीख कोणती आहे? ऑफिशियल वेबसाईटला तारीख आली आहे का? तर संपूर्ण माहिती मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ लास्टपर्यंत पाहायचा आहे. त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचे आहे, तुमच्या मित्रांना देखील व्हिडिओ शेअर करायचा आहे. ठीक आहे, जेणेकरून त्यांना देखील माहिती होईल. आणि आपण फ्री काउन्सिलिंग स्टार्ट केलेली आहे, म्हणजे केलेली नाही पण 16 तारखेला ज्यावेळेस म्हणजे तुमचा रिझल्ट ज्यावेळेस लागेल त्यावेळेस आपण फ्री काउन्सिलिंग स्टार्ट करणार आहोत. रिझल्ट लागल्यानंतर त्या काउन्सिलिंगमध्ये सगळी माहिती फ्रीमध्ये असणार आहे, त्यामुळे तुम्हाला व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करायचा आहे, डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे. तर पहा, व्हिडिओ सुरू करण्याआधी बऱ्याच जणांना डाऊट्स असतो की कॉलेज आम्हाला कोणतं कॉलेज भेटेल, काय आमचे इतके पर्सेंटाईल एक्सपेक्टेड आहेत. तर तुम्ही जर एक्सपेक्टेड पर्सेंटाईल तुमचे जर तुम्हाला म्हणजे समजत असेल मला इतके इतके पर्सेंटाईल पडणार आहे, तर तुम्ही कॉलेज प्रेडिक्ट करू शकता. तर तुमच्यासाठी मी कॉलेज दोस्त घेऊन आलो आहे MHT CET college predictor. यामध्ये तुम्ही तुमचे कॉलेज प्रेडिक्ट करू शकता. सगळ्यात पहिले तुम्हाला पर्सेंटाईल इंटर करायचे आहे तुमचे एक्सपेक्टेड, त्यानंतर तुमचे ॲडमिशन टाईप स्टेट लेवल किंवा होम डिस्ट्रिक्ट यामध्ये सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर कॅटेगरी सिलेक्ट करायची आहे तुमची जी कॅटेगरी असेल, आणि त्यानंतर या ठिकाणी तुमच्यासमोर ऑप्शन दिसतील की ब्रांच, तर तुम्हाला कोणती स्पेसिफिक ब्रांच लागते का ऑल ब्रांच, तर या ठिकाणी क्लिक करायचं आहे. त्यानंतर नेक्स्ट या बटनावरती क्लिक करायचं. तर पहा, तुमच्यासमोर या ठिकाणी पर्सेंटाईल, त्यानंतर तुमची कास्ट आणि त्यानंतर तुम्हाला एक्सपेक्टेड कॉलेज जे मिळू शकतं ते कॉलेज या ठिकाणी आलेलं आहे. जळगावचं कॉलेज आहे, सिव्हिल इंजिनिअरिंग ब्रांच, त्याचबरोबर कट ऑफ. मी पर्सेंटाईल कमी टाकले होते त्यामुळं अशा पद्धतीचे कॉलेज आलेले आहे स्टेट लेवलला. तर तुम्हाला देखील चेक करायचं असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, कमेंट बॉक्समध्ये देखील आहे, लवकर जा चेक करून घ्या. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ स्टार्ट करू. पहा, MHT CETच्या ऑफिशियल वेबसाईटला कुठलीही नोटीस नाही आहे की जी रिझल्ट डेट सांगेल. ठीक आहे, ऑफिशियल वेबसाईटला फक्त काय आहे, री एक्झाम वगैरे अशा डेट्स आहेत किंवा टेंटेटिव्ह डेटची लिस्ट या ठिकाणी नोटीस आलेली आहे. पण मी तुम्हाला फिक्स पण फायनल डेट सांगतो की आज जी आहे ती 12 तारीख आहे किंवा 13ला तुम्ही व्हिडिओ पाहत असाल, 14ला पाहत असाल किंवा 15पर्यंत देखील पाहत असाल, पण हा जो व्हिडिओ आहे तो तुम्ही 3-4 दिवसात पाहत आहे. ठीक आहे, तर तुमचा जो रिझल्ट आहे तो 16 जूनला लागणार नाही आहे मी सांगतो, कारण की ही टेंटेटिव्ह डेट आहे, कारण की रिझल्ट मागं पुढं होतो. टेंटेटिव्ह असली की रिझल्ट 100% मागं पुढं होतो. आता पहा, मग मागं पुढं तरी किती, तर पहा 15च्या अलीकडे म्हणजे 16ला रिझल्ट दाखवलेला आहे, तर 15 ते 17ला लागू शकतो, 18ला लागू शकतो, 20ला लागू शकतो, ते 20. आता 16 ते 20 का म्हटलो, कारण की 5 दिवस दरम्यान धरलाय, कारण की आता सध्या बाकीच्या पण CETs आहेत. ठीक आहे, त्यांचे रिझल्ट मी पाहिले कधी लागले कसे लागले, पण त्यांचे जे टेंटेटिव्ह डेट्स नव्हत्या. पहा नोटीसमध्ये त्यांच्या टेंटेटिव्ह डेट्स नव्हत्या, तुम्ही त्यांच्या डेट्स पहा, त्यांच्या म्हणजे डायरेक्ट डेट्स होत्या, म्हणजे ज्या दिवशी त्यांचा रिझल्ट लागणार त्या डायरेक्ट डेट होत्या, पण तुमच्या टेंटेटिव्ह डेट आहेत म्हणजे तात्पुरत्या डेट्स दिलेल्या आहेत. फायनल डेटची लिस्ट अजून कुठेही आली नाही. ज्यावेळेस फायनल डेटची लिस्ट येईल आपल्या चॅनलवरती 100% त्याचा व्हिडिओ बनवला जाईल, त्यामुळे सबस्क्राईब करून ठेवायचा आहे चॅनलला. तर पहा, मी सांगितल्याप्रमाणे की आता एक 15 ते 20 तारखे या दरम्यान तुमचा रिझल्ट 100% लागून जाईल. मग तुम्ही म्हणता 16ला पण लागेल ना, मग तर 15 म्हणजेच काय, तर आदल्या दिवशी देखील लागू शकतो टेंटेटिव्ह म्हणजे, आणि नंतर पण लागू शकतो. ठीक आहे, तर याची अपडेट आपल्या यूट्यूब चॅनलला, त्याचबरोबर इंस्टाग्रामची लिंक देखील डिस्क्रिप्शनमध्ये आहे. आणि फ्री काउन्सिलिंगसाठी तुम्ही जर अजूनही व्हॉट्सअप ग्रुप जॉईन केलं नसेल तर व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करा. पण फ्री काउन्सिलिंग कोणासाठी आहे, जे चॅनलला सबस्क्राईब करतील. आता बरेच जण म्हणतील आम्ही फार्मसीचे आहोत, आम्ही PCB PCBचे आहोत, तर सगळ्यांसाठी आहे काही काउन्सिलिंग, किंवा ॲग्रीचे आहोत. तर हो विद्यार्थी मित्रांनो, ज्यांचे जास्त स्टुडंट असतील, म्हणजे ज्या ज्या आपण त्या PCM आणि PCB तर फिक्स आहे, ठीक आहे, पण फार्मसी वगैरे अजून ॲग्रिकल्चरचे विद्यार्थी जर म्हणले आमच्या पण काउन्सिलिंग फ्री करा, तर जास्त विद्यार्थी असतील तर आपण त्यांच्या देखील फ्री काउन्सिलिंग करूया. त्यामुळे तुमच्या मित्रांना शेअर करायचा आहे, चॅनलची लिंक शेअर करायची आहे, ग्रुपची लिंक शेअर करायची आहे आणि इंस्टाग्रामची देखील करायची आहे. त्या ठिकाणी देखील मी अशाच अपडेट पाठवत असतो. ठीक आहे, तर आता व्हिडिओला काय करायचं, तुम्हाला एक लाईक करायचं आहे आणि एक कमेंट करायची आहे की तुमचा ग्रुप कोणता आहे. ठीक आहे, ज्यांना फ्री काउन्सिलिंगमध्ये भाग घ्यायचा आहे तुमचा ग्रुप कोणता आहे, सगळ्यात जास्त ज्यांचे ग्रुप राहतील त्यांची काउन्सिलिंग सगळ्यात आधी स्टार्ट होईल आणि ज्यांचे कमी असतील त्यांची नंतर स्टार्ट होईल. ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, त्यामुळे लवकर जा, तुमचा ग्रुप कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. ठीक आहे, तर अशाच नवनवीन व्हिडिओसाठी भेटूया पुढच्यामध्ये, तोपर्यंत धन्यवाद.